काल सर भाषण मुख्यमंत्री साहेब आल्यामुळं मला जरा उरक्त घ्यायला लागलं. मला असं वाटतंय की दोन्ही तालुक्यात वाटून मिळावं, त्यामुळे वेळ मला दिलेली असं वाटायला लागलं. आज आपण इथं सगळे मोठ्या संख्येने आदरणीय भाऊंच्या मागं पाठबळ उभा करायला, त्यांना आशीर्वाद द्यायला इथं उपस्थित राहिला, त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. काल सभा एकदम जोरात झाली, एक चांगलं वातावरण निर्माण कडेगाव तालुक्यामध्ये झालेलं आहे. आपण सगळ्यांनी इथं उपस्थित राहून आता थोडक्यात आपल्यातल्या आपल्यात चुरस लावून दिलेली आहे की नेमकं कुठला तालुका जादाच वाढून देणार. काकांनी साबण लावून ठेवलेला आहे, उरलेला मी पण जरा धुतो. इथले उच्च शिक्षित नेतृत्व त्यांनी विचारलं की नेमकं हे आता विधानसभेला आलेले आहे, हे पुराच्या टाइमला कुठं होते? आम्ही पुराच्या टाइमला त्याच बोटीमध्ये होतो ज्या बोटीत बॉडीगार्डचा सहारा घेऊन तुम्हाला चढायला लागत होतं. तुमचं फोटोशूट करायला जी बोट तुम्ही घेऊन गेला ती पंक्चर झाली. ब्रह्मनाळ मधल्या माझ्या सर्वसामान्य माणसांना स्वतःच जीव गमवायला लागला, त्यांच्या सांत्वनात आम्ही उभा राहायचा प्रयत्न करणार, त्यामुळे आम्ही तिथं उभा होतो, फोटोशूट करत नव्हतो. त्यामुळे तुम्ही उल्लेख करताना विचार केला पाहिजे की कॅमेराच्या पुढं पुरात उभा राहायचं का सर्वसामान्य जनतेचं पाठबळ बनून त्यांच्या मागे उभा राहायचं. कोविडच्या वेळेस म्हणले, कोविडच्या वेळेस कुठं होता? आता इथं पूर पट्ट्यात आलेली माझी किती जनता एकदा हात वर करा. पूर जेव्हा एकोणीसचा आला तेव्हा तिथं हॉस्पिटलचा आणून कॅम्प उभा केला का नाही केला? बर, पूर इलेक्शनच्या वेळेस आलेला म्हणून कॅम्प उभा राहिला. त्याच कोविड झाल्यावर तुमच्या इथं कॅम्प आला का हो? आरोग्यात पण मताचं राजकारण करायचं ही काँग्रेस पक्षाचे नेतृत्व आहे आणि ही त्यांची विचारधारा आहे. आता काकांनी उल्लेख केलाच, आम्ही म्हणे तीन हजार देणार, खाली सभा झाली नारळ फोडायची तेव्हाही महाविकास आघाडीचे नेते म्हणले की आम्ही वाढवून महिलांना लाडकी बहीण योजना देणार. मग देणारच होता तर ह्याच्या आधी कशाला कोर्टात गेला?
आतापर्यंत फक्त फुकटची आश्वासनं द्यायची, जनतेची दिशाभूल करायची, पण आता जनतेलाही कळालेलं आहे की आम्हाला नेता असा पाहिजे की पूर येऊ, कोविड येऊ, कुठलाही प्रसंग येऊ, तो चांगला असो किंवा वाईट असो, त्यांच्यावर जमिनीवर राहणारा नेता पाहिजे, हेलिकॉप्टर मधनं हात हलवणारा नाही. बांबोडे रस्ता टाकायचा आणि दोन पानं सोडले की बांबोडे पलूस टाकायचा. पहिला असा मुख्यमंत्री पदाचा चेहरा बघितलाय, पदराचा श्रेय घ्यायला लागला. त्यामुळं तुम्हाला सांगतो, वातावरण एकदम चांगलं आहे. त्याच पुस्तकाबाबतीत बोलताना सांगतो, सुरुवातीला छापलं एवढं जाड पुस्तक, आमचे एवढी विकास कामं, त्यानंतर तपासलंच नाही की नेमकं कुणाची विकास कामं. एवढे उच्च शिक्षित म्हणून आम्ही सांगतायत, आजवर एवढे तिथं माझे तरुण मित्र बहिणी शिकले, त्यांची तुम्ही पुस्तकं छापतच असणार आहे तुमच्या भारतीच्या प्रेसमध्ये. बरं चला, तरी आम्ही मान्य करतो की भाऊंच्या विकास कामाचा त्यात उल्लेख झाला, ते तुमच्या छपाईमध्ये चूक झाली. एवढं हॉस्पिटलचं गुणगान गाता, हॉस्पिटलचं गुणगान तुम्ही दरवेळेस गाता, तिथं डोळे तर तपासून घ्यायचे, त्यात फोटो बी भाऊंचाच तुम्ही छापलेला आहे. त्यामुळं नुसतं यायचं, मोठं बोलायचं, मला मतं द्या, मला मुख्यमंत्री व्हायचंय. आम्ही भाऊंसाठी मतं मागतो म्हणजे आम्हाला तुमचा विकास करायचा, या भागाचा विकास करायचा. आम्हाला आमच्या संस्था वाढवायच्या नाही, आम्हाला आमच्या सोबत पिढ्यानपिढ्या राबलेल्या कार्यकर्त्याचं पाठबळ बनून त्याला वाढवायचं आहे. मी खरं तर सांगतो, आपण एवढ्या योजना आणल्या त्याच्यावर सगळे वक्ते बोलतीलच, पण संपतराव अण्णांचा सगळ्यात लहान नातू म्हणून सांगतो की तुम्ही जे पाठबळ पिढ्यानपिढ्या माझ्या कुटुंबामागं उभा केलेला आहे, आमच्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आयुष्य हे तुमच्यासाठी समर्पित आहे. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की हा गुलाल हा महायुतीचाच आहे. त्यामुळे वीस तारखेपर्यंत ताकद सोडायची नाही, वीस तारखेपर्यंत मागे सरकायचं नाही. कुणाला वाटत असेल की आम्ही कडेगावमध्ये राहतो म्हणून पलूसमध्ये दमदाटी कोण नातेवाईक करतील तर ती खपवून घेतली जाईल, पण ती जर दमदाटी करणार असाल आणि आम्ही मैदानात उतरल्यावर फक्त भाऊंना फोन करू नका, भाऊ जरा आवडतं घ्या, अडचण व्हायला लागली. तुम्ही पूर्ण ताकदीने उतरा. तुम्हाला एवढंच सांगतो, गुलालाची तयारी आम्ही केली आहे, तुम्ही वीस तारखेपर्यंत ताकद लावून ठेवा, यंदा सुट्टी द्यायची नाही.
स्टार प्रचारकांना स्वतःच्या प्रचारासाठी आठ दहा स्टार प्रचारक आणायला लागते. वायबल झाले, सूचना झाले, घाबरले. त्यामुळे तुम्हाला सांगतो, आता ती टप्प्यात आले. वीस तारखेपर्यंत हातोडा उचलून ठेवा, शेवटचा ठोका यो टाकायचा. त्यामुळे आपण इथं मला बोलायची संधी दिली. मी तरुण कार्यकर्ता आहे, वर खाली काय माझ्याकडनं झालं असेल तर माता बहिणी ज्येष्ठांनी पदरात पाडून घ्यावं आणि मला इथं बोलायची संधी मिळाली त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. तेवीस तारखेच्या गुलालासाठी भाऊंच्या तुम्हाला आमंत्रित करतो. वीस तारखेपर्यंत लावून धरा, तेवीस ला भेटूया. धन्यवाद.